बातमी प्रचार मैदानामध्ये उतरलेल्या राज ठाकरेंची. राज ठाकरेंकडनं मुंबईमधील शाखांना आज भेटी दिल्या जात आहेत. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी राजठाकरे मैदानामध्ये उतरले आहेत. महायुतीच्या उमेदवारांचा राज ठाकरेंकडनं आज जोरदार प्रचार केला जातोय. तर महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी आज स्वतः मनसे अध्यक्ष राजठाकरे मैदानात. आणि याच विषयी अधिक बोलूया, प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्या सोबत आहेत. अ, श्रेयस, राजठाकरे यांचा दौरा आता नेमका कुठे आहे आणि यापुढे तो कसा मार्गस्थ होणार आहे, काय नेमके कार्यक्रम दिसतात आज राज ठाकरेंचे?
खरं भांडूप, विक्रोळी, कन्नमवार नगर या भागापासून सुरू झालेला हा हा जो प्रवास आहे तो आता भांडूपला येऊन संपणार आहे. तुम्ही माझ्या मागे बघशाल तर आता जो स्टेज आहे तो खऱ्या अर्थानं या शाखेने खरं तर बांधला गेला आहे. या स्टेजवर आता थोड्याच वेळात राजठाकरे, मनसे अध्यक्ष राजठाकरे, मनसे नेते आणि मिहीर कोटेचा जे या इकडचे उमेदवार आहेत ते इथे येणार आहेत आणि इकडे सगळ्यांशी संवाद साधणार आहेत.
हं.
आपण एक बघितलं गेलं गुरु तर मा-, मागच्या अनेक दिवसांपासून आपण हा, हा मुद्दा ऐकतोय, तो म्हणजे गुजराती आणि मराठीचा वोट बँकचा मुद्दा जो आहे तो वोट बँकचा मुद्दा हा सर्वत्र गाजला.
हं.
प्रॉब्लेम्स होते पण त्याला कुठे ना कुठे छेद देण्याचं काम आता खरं अर्थानं राजठाकरे करतात का, हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतोय. राजठाकरे आज खऱ्या अर्थानं सहा नंतर खरं तर प्रचार संपतोय, त्याच्या अगोदर राज ठाकरेंचं इकडे येणं आणि ईशान्य मुंबईमध्ये हा प्रवास करणं आणि हा प्रचार करणं हे खूप मोठं स्टेटमेंट देऊन जातं आणि त्याच कारणाने कुठे ना कुठे हा शेवटची शाखा आहे जिकडे आज राजठाकरे येणार आहेत आणि पुढच्या दहा मिनिटात राजठाकरे इकडे पोहोचतील आणि सगळ्यांशी संवाद साधतील.
हं. बरोबर. हं.
गुरु.
अर्थात धन्यवाद श्रेयस या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू.